तारळी योजनेचे पाणी आरफळ डाव्या कालव्यातून सोडण्यात आले असून त्या पाण्याचे पूजन शुक्रवारी बावीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास मसूर येथे परिसरातील लाभधारक शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत करण्यात आले. राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक चौदा मार्च रोजी शेतकरी बांधवांनी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना पाणी सोडण्याबाबत निवेदन दिले होते. त्या निवेदनाची दखल घेऊन तारळी योजनेचे पाणी आरफळ डाव्या कालव्यात सोडण्यात आले असून त्या पाण्याचे पूजन मसूर परिसरातील लाभधारक शेतकरी बांधवांच्या उपस्थितीत आज करण्यात आले. यावेळी बोलताना या परिसरातील प्रमुख पदाधिकारी म्हणाले.
आज आपण खरं शेवटच्या टोकापर्यंत पाणी मिळालं पाहिजे म्हणून चौदा तारखेला निवेदन दिलं. अनायसे आज योगायोग आहे, माईंच्या हस्ते आपण जलपूजन केलं, एकवीस जणांनी नारळ सोडले आणि आमच्या ज्या शेतकऱ्यांच्या भावना आहेत त्यासुद्धा पाण्याला कळल्या आणि त्या दृष्टिकोनातून आजचं आपण सर्व शेतकऱ्यांनी जलपूजन केले. शेवटला जल आम्हाला जर असले तरच आमचा हा शेतकरी देश उभा करतोय, राष्ट्र उभं करतोय. आज महाराष्ट्रात जर नुसतं पाहिलं तर ज्या ज्या ठिकाणी कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी हा महाराष्ट्र उभा केला आणि एकोणीसशे नव्याण्णव साली ज्यावेळी निगडीच्या माळावर आदरणीय पी डी पाटलांनी सांगितलं की हे चौदा गावं पूर्वीचे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या मतदारसंघातली आहेत, ती सुद्धा पाणी पिलं पाहिजे किंवा पाण्यात पाणी दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून धनगरवाडी आणि हणबरवाडी योजना अस्तित्वात आली. बराच संघर्ष करायला लागला. आमदार बाळासाहेब पाटलांनी विधानसभेत प्रत्येक वेळी त्याचा संघर्ष करून या योजना कशा उभ्या राहतील, काही योजना त्यांनी फसवल्या. मागच्या पंचवार्षिक विधानसभेच्या निवडणुकीला आम्ही पाणी दिल्याशिवाय पण त्यांना कितीच्या मोटारी बसवायची ह्या त्या राज्यकर्त्यांना माहीत नव्हतं. तरीसुद्धा आमदार बाळासाहेब पाटील ज्यावेळी सहकार व पणन मंत्री आल्यानंतर त्या योजना कशा दुरुस्त होतील त्या दृष्टिकोनातून त्या योजना दुरुस्त झाल्या आणि हणबरवाडी शहापूर ही योजनासुद्धा आता मध्ये आपण चालू केली आणि त्या दृष्टिकोनातून हेळगावसुद्धा ही झाली पाहिजे याच्या बाबतीत आपण इथून पुढच्या काळात प्रयत्न करणार आहोत. एकच आपण जल दिनाच्या निमित्तानं आपण सर्वजण शेतकरी जमलात आणि हा आपला आनंद या ठिकाणी व्यक्त केला आणि आमदार बाळासाहेब पाटील आणि त्यादिवशी कलेक्टरनी सुद्धा आपल्याला आश्वासन दिलेलं होतं की मी काही करून अठरा तारखेला पाणी सोडणार. कलेक्टर साहेबांचं, आमदार साहेबांचं आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या बंधूंच्या वतीनं अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आदरणीय कैलासवासी पी डी साहेब पाटील यांच्या प्रेरणेतून व आपले सर्वांचे नेते मार्गदर्शक आदरणीय आमदार बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेली बरेच दिवस झालं हे आपल्या कराड उत्तरमधील पूर्व भागातील दुष्काळ भागासाठी पाणी येण्यासाठी मनापासून अतिशय अतिशय ताकदीने आमदार साहेबांनी प्रयत्न केले, लोकांना आपले मार्गदर्शन केलं, सातारला मोर्चा काढण्यासाठी प-, प्रवृत्त केलं. सर्व अधिकारी असतील, सचिव असतील, मंत्री लेवल असेल, त्यांनी अतिशय मनापासून गेले दोन महिने त्यांचे प्रयत्न होतं, त्या प्रयत्नाला आज मनापासून यश आलेलं आहे. त्याबद्दल.
सुरुवातीला मी आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या प्रती खूप सारं ऋण व्यक्त करते, कारण त्यांच्यामुळंच आपण हे आज पाणी पाहत आहोत. आदरणीय बा सन्माननीय बाळासाहेबजी पाटील साहेब यांनी जो संघर्ष केला, निवेदन द्यायला आम्हाला सांगितलं आणि त्याप्रमाणे आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलं आणि त्यानुसार सगळ्या टीमनं त्यांच्या किंवा त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी आज पाणी पूजनाची संधी आम्हाला दिली, त्यासाठी त्यांना मी मनापासून धन्यवाद देते.
प्रथमतः आदरणीय आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेल्या आंदोलनाला आज खऱ्या अर्थानं यश प्राप्त झालेलं आहे. मी खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी साहेबांना, सर्व या प्रकल्पाच्या सर्व अधिकाऱ्यांना धन्यवाद देऊ इच्छितो की त्या लोकांनी या शेतीच्या पाण्याचा जटिल प्रश्न डोळ्यासमोर ठेवून आंदोलनाची वेळ येऊन दिलेली नाही. खऱ्या अर्थानं पाण्यासाठी असणारी तळमळ लोकांच्यासाठी, शेती लोकांच्या शेतीसाठी पाणी मिळावं यासाठी सातत्यानं प्रयत्न करत असताना आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आदरणीय पी डी पाटील साहेबांनी त्या ठिकाणी हार्बरवाडी शहापूर योजनेची त्या ठिकाणी निर्मिती केली. ज्या राजकीय लोकांचा त्यावेळेला जन्म नव्हता असे राजकीय लोक आज या ठिकाणी त्या सातारा धरणाचं व हनवरवाडी धनगरवाडी योजनेचं श्रेय घेण्यासाठी धडपडत आहेत. निवडणुका आले की असं कोणते तरी नाना उद्योग करून जनतेला भुलवायचा त्या ठिकाणी प्रयत्न करतायत.
त्यानंतर पी डी साहेबांची कल्पना, तारळी धरण हे इंग्रजी काळापासून सर्वे झालं होतं, परंतु धरणाचं काम होत नव्हतं. आताच्या मागच्या आमदार साहेबांच्या काळामध्ये धरणाचं काम पुरं झालं. काम पुरं झाल्यानंतर ते पाणी आरफळा यावं यासाठी माननीय आमदार साहेबांनी आणि कैलासवासी अनिलराव बाबर असणारे आता जिल्हाधिकारी आणि सर्व अधिकारी आपण सर्वजणांनी जे आंदोलन केलं त्याचा परिपाक म्हणून हे पाणी सुटलेलं आहे. आता क-, पाण्याचा किसोस पन्नास क्युसेसचं पाणी आहे. भविष्यकाळ भविष्यकाळात अडीचशे तीनशे क्युसेसचं पाणी सुटल आणि परिपूर्ण कॅनेल भरून चालल आणि चव्हाण साहेबांचं, पी डी साहेबांचं, आमदार बाळासाहेब पाटलांचं खरं स्वप्न साकार होईल. काड उत्तराचा इंच ना इंच बागा बागायती झाल्याशिवाय रा-, राहणार नाही.
आरफळ कालव्याचा ही पूर्वसंकल्पना कैलासवासी पी डी पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आणि सध्याचे आपले महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री सन्माननीय बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आले.